जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे भरती असेल किंवा संपूर्ण 17 संवर्ग संदर्भात ज्या काही भरती प्रक्रिया होत्या पेसा संदर्भात, तर आपल्याला माहिती आहे की 5 तारखेला महत्त्वाचा जो शासन निर्णय आणि जे सध्या बघा सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने विविध जे काही अपर सचिव असेल, त्यानंतर प्रधान सचिव असेल, त्यांना सध्या बघा पदभरती तात्काळ ह्या ठिकाणी मानधन तत्वावर पेसा पदभरती करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या आणि त्या अनुषंगाने संध्याकाळी VC देखील झाली होती आणि त्या VCच्या माध्यमातून बघा प्रत्येक जिल्हा परिषदला प्रत्येक विभागाला सध्या बघा तशा सूचना दिलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जवळपास नंदुरबार असेल किंवा मग इतर जे काही पदं असेल नंदुरबार जिल्ह्यातील, त्यानंतर वनरक्षक संदर्भात होतं, पुणे संदर्भात आहे, तर जे संपूर्ण बघा 13 जिल्हे पेसा देतात, तर त्याच्यामधले जे काही पेसा पदं आहे तर त्या पेसा पदासाठी तात्काळ जी काही नियुक्ती प्रक्रिया असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, तर त्याला सुरुवात झालेली आहे. तर बघा ह्या ठिकाणी कालच्या दिवसाला महत्त्वाची जी जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषद पालघर, तर पालघर संदर्भात हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे 6/10/2024ला. ह्याच्यामध्ये जो विषय आहे तर अनुसूचित जे काही क्षेत्रातील PESA 17 संवर्ग शिक्षक सरळ सेवा पदा हे जे आहे तर ते मानधन तत्वावरती भरण्यासंदर्भात. आता हे जे शिक्षकांची पदं आहे तर आपल्याला माहिती आहे की सर्वात जास्त पेसा अंतर्गत जी काही पदं होती तर ती पालघर जिल्हा परिषदची होती आणि ह्या अनुषंगाने बघा त्यांना जी काही पुढील प्रक्रिया आहे मानधन तत्वावर नियुक्ती संदर्भात, तर त्या संदर्भात हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जे काही गट जो पहिला आहे 1 ते 5 संदर्भात उमेदवारांची यादी देखील देण्यात आली आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते तुम्ही देखील बघू शकता, तर ते देखील आपण पुढे बघूया. त्यानंतर 6 ते 8 या गटासाठी जी यादी आहे ती यादी देखील बघूया उमेदवारांची. तर त्याआधी बघा ह्या पत्रामध्ये काय सांगितलं आहे, कधी होणार आहे प्रोसेस, त्या संदर्भात बघा. तर आता आपल्याला मागे तुम्हाला मी सांगितलं की जे काही 5/10/2024ला शासन निर्णय निर्गमित झाला आणि त्या अनुषंगाने पेसा क्षेत्रातील 17 संवर्ग, मग त्याच्यामध्ये शिक्षक जे काही पद आहे हे देखील महत्त्वाचं होतं. तर इतर जे काही जिल्हा परिषद अंतर्गत तलाठी असेल, आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल, त्यानंतर बघा जे ANM संदर्भात होतं, अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल, कोतवाल असेल, असे संपूर्ण बघा जे काही वनरक्षक असेल 17 संवर्ग त्यांच्या अशा पद्धतीने पत्र हे इश्यू होणार आहे आणि त्या दृष्टीने पुढील प्रक्रिया सध्या होणार आहे. तर हे जे पत्र आहे तर हे पत्र जे काही जिल्हा परिषद अंतर्गत जे 17 संवर्गामध्ये शिक्षक जे पद होतं तर त्या संदर्भात असणार आहे. आणि ह्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की जे मागे ह्या ठिकाणी माहे ऑक्टोबर 2023मध्ये समुपदेशन प्रक्रियेमध्ये सध्या बघा जे काही प्रतीक्षाधीन ठेवलेले समाजशास्त्र विषयाचे 38 आणि समुपदेशनानंतर गैरहजर राहिलेले 8 अशा एकूण 46 सोबत जोडलेले काही यादीमधील उमेदवारांनी 8/10/2024 रोजी बघा सकाळी 9:30 वाजता नवीन शासकीय इमारत जिल्हा परिषद पालघर, दालन क्रमांक जे काही इथं देण्यात आलं आहे 212 बिरसा मुंडा सभागृह, कोळगाव बोईसर रोड, पालघर, तर ह्या ठिकाणी सध्या समुपदेशनासाठी उपस्थित राहण्यासंदर्भात देण्यात आलं आहे. तर ती यादी देखील तुम्हाला पुढे मी सांगतो की ह्याच्यामधले जे होते बघा ऑक्टोबर 2023मध्ये कोणते समुपदेशनासाठी बाकी असलेले जे काही प्रतीक्षाधीन जे उमेदवार आहेत त्याच्यामधले समाजशास्त्र ह्या विषयाचे किती आहे तर 38 आणि समुपदेशनासाठी गैरहजर जे राहिलेले 8 असे जे बघा 46 जे आहे तर त्यांना सध्या समुपदेशनासंदर्भात जो चान्स देण्यात आला आहे आणि त्यांना 8/10/2024 रोजी 9:30 वाजता सध्या बघा बोलवण्यात आलं आहे. त्यानंतर पुढे काय सांगितलं आहे की बघा उपरोक्त जे काही नमूद केलेले यापूर्वी तालुका शाळा निश्चित करून दिलेले जे उमेदवार आहेत तर ते किती आहे तर 786 उमेदवारांना 700 जवळपास 86 उमेदवारांना प्रतीक्षाधीन व गैरहजर असलेले जे काही प्लस बघा 46 उमेदवार आणि गैरहजर असलेले जे 8 उमेदवार अशांना खालील अटी शर्तीच्या अधीन राहून शासनाच्या प्रचलित धोरणानुसार बघा मानधन तत्वावर शिक्षक नियुक्ती आदेश देण्यात येणार आहे अशा संदर्भात इथं म्हटलेलं आहे. तर आता बघा जे तालुका आणि शाळा निश्चित करून दिली होती, कारण इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्लस बघा जे समुपदेशन असेल तर ते इथं सर्वात पहिलं सध्या झालं होतं पालघर जिल्हा परिषदमध्ये आणि त्याच्यामधले जे 786 एवढे जे उमेदवार आहे तर त्यांना सध्या बघा समुपदेशनाद्वारे शाळा देखील त्यांना बघा त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी निश्चित झाली होती आणि अशा उमेदवारांना त्यांनी काय म्हटलं आहे इथं पुढचा घटक आहे तर असे जे काही तालुका आणि शाळा निश्चित झाले जे उमेदवार आहे 786 उमेदवार तर त्या उमेदवारांना मानधन तत्वावरती बघा नियुक्ती आदेश संबंधित तालुक्याच्या पंचायत समिती स्तरावरून दिनांक 8/10/2024 रोजी दुपारी 2 वाजेपासून वाटप करण्यात येतील याची नोंद घ्यायची आहे. तर जे काही आदेश असेल तुम्हाला ऑर्डर असेल तर ते तुम्हाला जे काही पंचायत समिती मिळाली असेल म्हणजे त्या ठिकाणी जी काही तालुका मिळाला असेल तर त्या तालुका स्तरावरती पंचायत समिती असते तर त्या ठिकाणी तुम्हाला आदेश या ठिकाणी मिळणार आहे. तर हे तुम्ही एक लक्षात घ्या. आणि कधी मिळणार तर 8/10/2024ला 2 वाजेपासून सध्या बघा सुरुवात होणार. आता तुमची जी काही शिफारस असेल तर ती नेमकी कोणत्या तालुक्यात त्या ठिकाणी झालेली आहे त्या संदर्भात यादी देखील आपण पुढे बघूया आणि हे संपूर्ण डिटेल्स आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तेथे तुम्ही जॉईन व्हा, हे संपूर्ण तुम्हाला याद्या असेल त्या देखील आपण अवेलेबल करून देऊ. तर ज्या शर्ती होत्या तर त्या शर्ती देखील एकदा समजून घ्या, जेणेकरून तुम्ही ह्या ठिकाणी जे काही तुम्हाला मानधन तत्वावर आदेश जो मिळणार आहे तर त्याच्यामध्ये काय असणार आहे का आपल्याला माहिती आहे की सदर नेमणूक ह्या शासन निर्देशाप्रमाणेच होईल आणि एकत्रित मानधन तत्वावर देण्यात येणार आहे, बरोबर. त्यानंतर बघा मासिक मानधन जे आहे तर ते मासिक तत्वावर उमेदवारांची नियुक्ती करताना मानधन तत्वावर त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणारे एकत्रित पगारा इतक्या मानधनावर नियुक्ती करण्यात येईल. सदरची जी काही रक्कम आहे तर ती मानधन असून नियमित वेतन नाही, हे एक लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे जे मानधन असेल तर ते त्या नियुक्ती आदेशमध्ये सध्या नमूद असणार आहे आणि किती असणार आहे जर एकत्रित जे काही पगार म्हणजे ह्या ठिकाणी प्रथम वेळी मिळणारं एकत्रित पगारा इतकं सध्या मानधन असणार आहे. 3 नंबरची शर्त काय आहे इथे की सदर मानधन बघा, सदर मानधन तत्वावर नियुक्तीवर उमेदवाराचा कोणत्याही प्रकारचा कायम स्वरूपाचा हक्क असणार नाही. हे 3 नंबरचं तुम्ही एक लक्षात घ्या की इथं काय म्हटलेलं आहे की नियुक्ती तुम्हाला मिळेल परंतु बघा भविष्यात जे काही त्या नियुक्ती संदर्भात जे काही असेल तर त्या संदर्भात तुम्हाला कायम स्वरूपाचा जो काही हक्क असेल तर तो सध्या बघा राहणार नाही, अशा पद्धतीने इथे स्पष्ट बघा उल्लेख इथं करण्यात आलेला आहे. 4 नंबरची जी काही सूचना आहे तर ती सूचना आपण बघूया की मानधन तत्वावर बघा दिलेल्या नेमणुका या माननीय सर्वोच्च न्यायालयाची दाखल याचिका आहे, विशेष अनुज्ञेय याचिका 22 या ठिकाणी 109 ही याचिका कोणती आहे तर जी बघा तारीख सध्या सुरू आहे तर ती याचिकेचा इथं हा नंबर देण्यात आला आहे आणि त्या याचिकेसंदर्भात अंतिम जो काही निर्णय असेल तर तो निर्णयाच्या अधीन राहून सध्या देण्यात येणार आहे आणि हे स्पष्ट तुमच्या आदेशमध्ये सध्या बघा असणार आहे. तर हे ज्या काही अटी शर्ती आहे तर त्या अटी शर्ती सध्या असणार आहे. तर बघा जे काही आता ह्या संपूर्ण जो काही आपण एक डिटेल्समध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करूया की जेणेकरून आता आपल्याला एक प्रश्न निर्माण होतो की बरेचसे जे काही उमेदवार होते तर त्यांचं पेसा क्षेत्रामध्ये देखील बघा ह्या ठिकाणी शिफारस झाली होती, त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं आणि त्यांचं बघा जे काही मेरिट लिस्ट होती पेसाची तर त्याच्यामध्ये देखील नाव होतं, जेणेकरून त्यांना बघा पुढे आदेश त्या ठिकाणी बघा मिळणार होता. मात्र तेच उमेदवार ह्या ठिकाणी जेव्हा पवित्र पोर्टलमार्फत जी काही जनरल जी पवित्र पोर्टलमार्फत भरती झाली, पेसा जी काही वॅकन्सी सोडून जे जनरल STच्या वॅकन्सी होत्या तर त्या वॅकन्सीमध्ये पेसाचे उमेदवार सध्या बघा नियुक्त झाले आहे आणि त्यांना वेगवेगळ्या दूरदूरच्या जे काही जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा त्यांना नियुक्तीही मिळालेली आहे 500-700 किलोमीटरवरती. तर आता इथं प्रश्न असा होतोय की सध्या जे काही उमेदवार मेरिटमध्ये होते, आता सर्वात जास्त बघा इथं जे काही पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद पालघरमध्ये सध्या नियुक्ती झाली होती, त्यांचं शिफारस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि शाळा देखील त्यांना मिळाल्या होत्या. मात्र तेच उमेदवार पुन्हा पवित्र पोर्टलमार्फत जे काही STची जनरल पदे होती तर त्याच्यामध्ये देखील त्यांची कायमस्वरूपी नियुक्ती मिळालेली आहे. तर आता त्यांच्या ह्या ठिकाणी जर आता इथं जे सांगितल्याप्रमाणे जे काही 786 उमेदवार आहे, बरोबर, 786 उमेदवार आहे. तर ह्या उमेदवारांपैकी बघा जवळपास जे उमेदवार आपल्याला म्हणता येईल की जे टॉपचे उमेदवार होते तर ते टॉपचे उमेदवार जी पवित्र पोर्टलमार्फत झालेली शिक्षक भरती आहे तर त्या शिक्षक भरतीमधील जी सध्या बघा STची सर्वसाधारण पदं होती तर त्या पदावरती त्यांची पुन्हा शिफारसी झालेली आहे. कारण त्यांनी जे काही पवित्र पोर्टलमार्फत जेव्हा सेल्फ सर्टिफाय करत होते तर त्या पदामध्ये देखील त्यांना जे काही चान्स होता तर त्या चान्सनुसार सध्या त्यांनी नियुक्ती त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. आता ह्याच्यामधले जे जर समजा पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेली उमेदवार आहे आणि इथं देखील त्यांचं नाव असेल तर ते आता इथं बघा कमी होतील का, किंवा मग इथं जर सध्या जे टॉपचे उमेदवार जर पवित्र पोर्टलमार्फत जनरल STमध्ये निवड झालेले असेल तर इथले जे काही उर्वरित उमेदवार असेल ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं नसेल किंवा मग जे सध्या बघा वेटिंगवरती असेल तर त्यांना इथं चान्स मिळणार का किंवा कशा पद्धतीने, तर त्या संदर्भात आपण सविस्तर व्हिडिओ तुम्हाला त्या माध्यमातून देऊया. तर सध्या तरी ही महत्त्वाचं जे काही पुढील प्रक्रियेसंदर्भात इथं संपूर्ण अटी शर्तीच्या अधीन राहून तुम्हाला आदेश हा मिळणार आहे. तर इथं तुम्हाला मी लिस्ट देखील दाखवतो.
तर ह्या लिस्ट तुम्ही बघू शकता. ही लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. आता ही जी लिस्ट आहे तर ती लिस्ट बघा, जे काही प्रथम जो गट आहे म्हणजे 1 ते 5 जो गट आहे तर त्या संदर्भात इथे यादीही देण्यात आली आहे. सरळ सेवा पदभरती मानधन तत्वावर बघा भरण्यात येणाऱ्या 1 ते 5 जे काही उमेदवार आहे तर त्या संदर्भात ही यादी आहे. तर ह्या यादीमध्ये काय काय आहे इथं तुम्हाला झूम करून दाखवतो. तर इथं बघा, आता यादीमध्ये काय आहे तर अनुक्रमांक आहे, राज्य स्तरावरील जे काही प्राप्त यादीनुसार अनुक्रमांक, बरोबर. त्यानंतर उमेदवाराचं नाव, त्यानंतर पात्रतेचा गट म्हणजे पहिली ते पाचवी किंवा सहावी ते आठवी त्या पद्धतीने. इथं पुढे काय आहे तर अभियोग्यता धारकांचं जे काही इथे मिळालेले जे गुण आहे तर ते गुण देण्यात आले आहे, बरोबर. टेट परीक्षेमध्ये मिळालेले गुण आणि त्या ठिकाणी बघा समुपदेशनाकरिता प्राधान्यक्रम ह्या ठिकाणी त्या संदर्भात माहिती आहे. पडताळणीनुसार उमेदवार पात्र आहे अपात्र आहे त्याची स्टेटमेंट आहे. त्यानंतर बघा यापूर्वी समुपदेशनाने दिलेला तालुका आहे, म्हणजे समुपदेशनाने जो तालुका मिळाला आहे तर तो तालुका आहे. त्यानंतर यापूर्वी तालुका स्तरावर समुपदेशन दिलेले केंद्र, तर इथं केंद्र आहे. आणि यापूर्वी तालुका स्तरावरून पदस्थापना देण्यात आलेल्या जिल्हा परिषदेचं नाव आहे, बरोबर. तर शाळेचं नाव, केंद्राचं नाव, तालुक्याचं नाव आणि जी काही प्रक्रिया होणार आहे तुम्हाला नियुक्ती आदेश संदर्भात तर ती तालुक्या स्तरावरती पंचायत समितीमध्ये शिक्षण विभाग असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. ती डेट आपण मागे तुम्हाला सांगितलेली आहे, त्या डेटला सध्या उपस्थित राहायचं आहे. तर आता बघा इथं जे काही जो काही आता आपण सांगितल्याप्रमाणे मागे की जे राज्यस्तरावरील बघा प्राप्त यादीतील गुणानुक्रम, आता हे जे राज्यस्तरावरती म्हणजे राज्यावरती जे टॉपचे उमेदवार होते तर ते टॉपचे उमेदवार आता बघा ह्या उमेदवार असेल 6 नंबरवर, हा 10 नंबरवर, हे 12 नंबरवर, तर निश्चितच हे उमेदवार बघा पुढे जे काही जनरलमध्ये जी पवित्र पोर्टलमार्फत भरती झाली तर त्याच्यामध्ये नक्कीच ह्यांची सिलेक्शन बघा झालेलं असेल. आणि हे जे उमेदवार आहे तर हे उमेदवार आता जो काही नियुक्ती आदेश असेल तर त्या नियुक्ती आदेश संदर्भात आता जो पुढे स्वीकारा किंवा नाही, कारण ऑलरेडी त्यांना बघा कायमचा जो काही जॉब असेल तर तो जॉब सध्या मिळालेला आहे. मात्र इतर जे काही लांबचे जिल्हा परिषद असेल तरी देखील पण त्यांना कायमस्वरूपी पवित्र पोर्टलमार्फत जनरल जे काही लिस्टमधून सध्या मिळालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता टॉपचा उमेदवार की इथं होता 132 मार्कवाला, बरोबर. तर 132 पालघरची हायेस्ट होती आणि इथे लास्टमध्ये तुम्हाला दाखवतो किती उमेदवार आहे तर त्या संदर्भात ही संपूर्ण यादी आहे. तर ह्या यादीमध्ये जवळपास जे शिफारस झालेले उमेदवार आहे 1 ते 5 ह्या वर्गासाठी तर ते उमेदवार आहेत. इथं टोटल बघा किती आहे तर 500, जवळपास 568 एवढे उमेदवार सध्या बघा इथं शिफारस झालेले आहे. त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, त्यांना तालुका मिळाला, पंचायत समिती त्यांना जी काही शाळा मिळाली. तर ह्या संपूर्ण उमेदवारांना जी दिनांक देण्यात आली आहे, तर ज्यांच्या त्यांच्या जी काही पंचायत समिती असेल, आता उमेदवाराचं नाव आणि पंचायत समितीचं इथं जे काही नाव आहे हे बघा, ह्या ठिकाणी जे पंचायत समितीचं नाव आहे म्हणजे तालुक्याचं नाव डहाणू असेल, विक्रमगड असेल, डहाणू असेल, असे जे काही नावं आहे तर ह्या पंचायत समितीलाच त्यांनी उपस्थित राहायचं आहे जर त्यांना नियुक्ती हवी असेल तर. तर ही सध्या बघा 1 ते 5 संदर्भात ही लिस्ट होती. तुम्हाला पुढचा जो गट असेल 6 ते 8 संदर्भात तर ती लिस्ट देखील तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा जे काही 6 ते 8 संदर्भात लिस्ट आहे तर ह्या लिस्टमध्ये देखील तशाच पद्धतीने इथं संपूर्ण जे काही डिटेल्स असेल तर ती डिटेल्स देण्यात आले. 6 ते 8 या उमेदवारांसाठी जे काही पात्र उमेदवार असेल त्यांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्यासंदर्भात ही लिस्ट आहे. तर 6 ते 8चा हायेस्ट जो उमेदवार आहे तर हायेस्ट उमेदवार कितीचा आहे बघा, 147 मार्कचा हायेस्टचा उमेदवार आपल्याला म्हणता येईल. आता 147 जर इथं हायेस्ट होता तर हाच उमेदवार आपल्याला पुढे जे काही पवित्र पोर्टलमार्फत जनरल जी भरती झाली तर त्याच्यामध्ये नक्की ह्याचं सिलेक्शन त्या ठिकाणी झालेलं असायला हवं, बरोबर. तर हे जे टॉपचे उमेदवार होते तर ते टॉपच्या उमेदवारांचं त्या ठिकाणी देखील जी काही पवित्र पोर्टलमार्फत जनरल STमधून नियुक्ती झालेली असावी आणि हे जी आहे तर ह्या यादीमध्ये देखील त्यांचं नाव इथे आलेलं आहे. तर त्या ज्या उमेदवारांचं नाव असेल तर त्यांना पुढील कार्यवाही संदर्भात इथं बोलवण्यात आलं आहे. तर जवळपास इथं किती होते, लास्ट जो उमेदवार आहे तर लास्ट उमेदवार 95 मार्क, 6 ते 8 जो मेरिट कट ऑफ असेल तर तो 95 मार्कपर्यंत सध्या बघा होता 6 ते 8 वर्गासाठी. तर आता पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही हे संपूर्ण जे उमेदवार असेल तर त्या उमेदवारांना संबंधित डेट जी देण्यात आली आहे 8/10/2024, 8/10/2024 रोजी 2 वाजता जे काही नियुक्ती आदेश असेल तर ते वाटप करण्यासंदर्भात इथे सांगितलेलं आहे. 786 उमेदवार, तर ह्या 786 उमेदवार बघा प्रत्येक जे काही उमेदवार असेल तर त्याच्यामधील टॉपचे उमेदवार ह्यांना कायमस्वरूपी बघा नेमणूक सध्या मिळालेली आहे. मात्र ती इतर जिल्हा परिषदमध्ये आहे, त्यांच्या स्थानिक जिल्हा परिषदच्या पासून 500-700 किलोमीटरवरती सध्या आता पालघरचे उमेदवार रत्नागिरीमध्ये असेल, सोलापूरमध्ये असेल, रायगडमध्ये असेल, त्यानंतर संभाजीनगर असेल, असे लांब लांबचे जे काही हिंगोली असेल, गोंदिया असेल, अशा ठिकाणी नियुक्ती त्यांना मिळालेली आहे. मात्र आता इथं जर समजा 786 उमेदवारांची जर इथं नियुक्ती संदर्भात कार्यवाही असेल तर आता जे कायमस्वरूपी नियुक्त झालेले उमेदवार तर इथं सध्या बघा नियुक्ती घेतील किंवा नाही तो त्यांच्या सर्वस्वी प्रश्न असणार आहे. तर सध्या तरी आता त्यांनी जर समजा नियुक्ती नाही घेतली तर मग इतर जे काही उमेदवार असेल वेटिंग संदर्भात तर त्यांना पुढे चान्स मिळणार का, हा एक प्रश्न तुमच्यामध्ये असेल. तर त्या संदर्भात बघा आपण सविस्तर एक व्हिडिओ तुमच्या मार्गदर्शनासाठी बघा घेऊन येणार आहोत. त्यासाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुमच्या कन्सेप्ट बघा क्लिअर होतील. मात्र इथं जे काही सध्या देण्यात आलेल्या ज्या अटीशर्ती आहे तर ती अटीशर्त म्हणजे 3 नंबरची जी अटीशर्त आहे तर ती अटीशर्तीवर सर्वांनी लक्ष द्या, कारण ह्याच्यामध्ये सदर मानधन तत्वावरील नियुक्तीवर उमेदवाराचा कोणत्याही प्रकारचा कायम स्वरूपाचा हक्क राहणार नाही अशा पद्धतीने इथे स्पष्ट सूचना आहे. आणि ह्या संदर्भात आपण सविस्तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ सध्या बघा घेऊन येणार आहे. तर त्या संदर्भात आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. तर हे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप जो असेल तर तो सध्या बघा तुम्ही जॉईन करून घ्या. लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याच्यावरती IMP आणि लेटेस्ट जी माहिती असेल तर ती आपण सध्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर त्या संदर्भात ही एक महत्त्वाची माहिती होती. तर इतर ज्या काही जिल्हा परिषद असेल तर त्या संदर्भात देखील याद्या आपल्याकडे आहे, तर ते तुम्हाला लवकरात लवकर कशा पद्धतीने इथं प्रोव्हाइड करता येईल तर ते तुम्हाला आम्ही करू. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच बघा टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्ससाठी. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.